सोन्यासारखी व 17-18 मिठाच्या खाड्यावणी लेकर आहे ती. 18 लेकरं झाली मामा, मुडद्याचं तोंड बघितलं नाही. माझं धाकटं पोरग बघायचं कुठे गेलं पिंट्या? त्योक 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 ये हंबा ये ये ये. अय बघितलं का माझा अमिताभ बच्चन? वाळवाळ करू नको, मुस्काडी दिन नाही तर. लगा तुला शोधून सुद्धा आई सापडायची नाही असली. बच्चन कोतकर ते म्हणले बाईसाहेब पोरग लय खराब खराब दिसतंय बाळाला, हा 2 गोळी पिंडीची पुती आण. पोराला 5 जरा पोरग ताळ्यावर येईल. मावशी कसा आहे माझा शत्रुघ्न सिन्हा? हा कसा आहे माझा गुलाबजाम? हा कसा आहे माझा खोबऱ्याचा गुंड? त्या आजीला टाटा कर. त्या आजी कशा नकट्या नाकाची बघायला लागली बघ, येते का लेकराची दया बी येते का पोरीला? हा पोरग माझं कसं वाळून चाललंय बघितलं का? पप्पा कुठे गेलं? पप्पा ते पप्पा पप्पा बघ की पप्पा आहे का? पप्पाला बी कसा खुश होतोय बघ की. पप्पा कसा खुश होतोय बघ की. पप्पाला वाटतंय बरं झालं आहे तर लोड शेडिंग. बाळ रडता राहिना कसं गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. बाळ रडता राहीना कसं घ्याला कळेना, बाळ रडता राहीना कसं घ्याला कळेना. झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी.
नटले तुमच्यासाठी. शूटिंगवाले कॅमेरा धरा ह्याच्यावर. बहरो फूल बरसाओ मेरा महबूब आया. हो हो लगीन करतोस का? हो दे, असू दे तुझं काय होते. तू माझा परेशान मी तुझी आरची. हो दे खर्च.